हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? तर इकडे आता चहा ठेवला आहे आणि गरम पाणी करून घेतलं होतं चहाच्या आधी, तर तेच मी घेते. सकाळी सकाळी चांगलं असतं, त्याच्याने फ्रेश वाटतं आणि पोट पण छान असं साफ होऊन जातं आपलं. आणि पोट व्यवस्थित स्वच्छ झालं ना, साफ झालं ना, की आपल्याला दिवसही छान जातो. तर इकडे आता रोज सकाळी मी गरम पाणी घेऊन घेत असते, म्हणजे मग दिवस पण छान जातो आणि दिवसभर आपल्याला फ्रेश वाटतं. तर इकडे आता स्वयंपाकाची मला तयारी करायची होती. तर म्हटलं आधी आपण हे चहाचं वगैरे आटपून घेऊया आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागूया म्हटलं. तर मग नंतर फ्रेश वगैरे झाले आणि मग स्वयंपाकाला लागले. तर इकडे ना आज वेगवेगळे मेनू सगळ्यांसाठी करण्यात येत आहे. तर इकडे ना आता कळण्याची भाकरी केली मी आणि ती ना मी असं म्हणजे थापून वगैरे नाही केली, तिला मी लाटून घेतली पाटावर आणि त्यानंतर मग केली आहे. तर आपण जसं पराठ्याला करतो ना, दोन भाग करून त्याला तेल वगैरे लावून मग नंतर लाटून घ्यायची आणि मग करायची. तर छान अशी पराठ्यासारखीच ती टम्म फुगते पण आणि छान होते आणि खायलाही अजून रुचकर लागते. तर नुसतीच भाकरी केली की ती थोडीशी कडक पण होते आणि खायला काही एवढी हे लागत नाही, टेस्ट नाही लागत त्याच्यामुळे. तर ही कळण्याची भाकरी मी माझ्यासाठी आणि राजसाठी केली होती. त्यानंतर माझ्या लाडूबाईला कढी खायची होती, तिच्यासाठी कढी केली आणि कढी भात म्हणजे तिला खायचा होता, तर भात पण केलेला आहे इकडे. आता तिलाच वाढून देते आहे. आणि एका बाजूला मग मिक्स डाळींची आमटी पण केली होती, ती आमच्या साहेबांसाठी होती. त्यांचं वेगळंच असतं अजून, त्यांना जास्त काही भाज्या आवडत नाही, त्याच्यामुळे मग त्यांना आमटी खायची होती. तर बघू शकता इकडे भाकरी लाटून जरी केली ना तरी छान होते आणि खायलाही छान लागते. तर शेंगदाण्याच्या किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत छान लागते. त्यानंतर जेवणं वगैरे आटोपले आणि दुपारी मग मी माझं काम घेऊन बसत असते. पण मुलांचं ना इकडे आता चाललेलं होते, <laughs> माझ्याशी गप्पा मारत होते आणि मला फूल वगैरे लावून दिलं होतं तिने, पण ते म्हटलं नको मला, मी आता माझं काम करते, तुम्हाला त्रास नको येऊ. तर मग या ठिकाणी आता ना मी आज कार्डबोर्ड घेतलं आहे या ठिकाणी आणि त्याचं मी म्हणजे मी पण एक बघितलाच होता तो हुंट, तर त्याप्रमाणे मी तयार करण्याचा प्रयत्न केला. तर बघूया आता कसा झाला आहे. तर आता दिवाळीच पण संपलेली आहे आणि आपल्याकडे ना दिवाळीच्या पणत्या पडलेल्या असतात, तर त्या अशाच आपण यूज करून पडू देतो म्हणजे, किंवा मग त्या पडतात, खूप दिवस खराब होतात, नंतर फुटतात, असंही होतं. तर म्हटलं चला आपण ह्या साध्या ज्या पणत्या आणल्या होत्या ना, ज्या चांगल्यातल्या डिझाईनच्या पणत्या होत्या त्या मी ठेवून दिल्या व्यवस्थित, त्याचं वेगळं काहीतरी करूया म्हटलं. आता ह्या पणत्या आधी यूज करून घेऊया म्हटलं आपण. तर असं बघितलं होतं मी, म्हटलं तसं ट्राय करूया आपण उंटाचं. तर या ठिकाणी ना पणती घेतलेली, आपली साधी जी पणती असते ती घेतली आणि या कार्डबोर्डवर मी आता उंटाचा जो पुढचा शेप असतो म्हणजे मानेचा, तर तो तयार करून घेते. म्हणजे कसं आपल्याला त्याच्यावर काहीतरी बेस पाहिजे ना खाली, म्हणून मग ते कार्डबोर्ड घेतलेलं आहे. पृष्ठ आहे म्हणजे ते ते असं याच्यात निघालं होतं मिठाईच्या बॉक्समध्ये, तर ते घेतले आणि त्यावर मी आखून घेतलं आधी पेनाने आणि मग आता ते कट करून घेते. तर त्यावर ना आपण क्ले जी असते ना, तर क्लेचा आपण त्यावर लेअर चढवणार आहेत.
तर या ठिकाणी आता कापून घेतलं मी ते आणि म्हटलं तर कसं ते क्ले लगेच वाळून जाते ना, तर त्यामुळे म्हटलं आता आधी आपण उंटाचे पाय तयार करून घेऊया. तर ते पाय मी आज पेपरच्या सहाय्याने करणार आहे. आपण जे नळ्या तयार करतो पेपरच्या, तर त्याच्याने मी तयार करून घेणार आहे. तर या ठिकाणी काय नाही, सोपं आहे अगदी. पेपर आपण गोल गोल त्याची सुरळी तयार करायची आणि छान अशी नळी तयार झाली की ती कट करून घ्यायची, म्हणजे ती थोडीशी हार्ड पण होऊन जाते आणि छान अशी दिसायलाही छान दिसते त्याला कलर केलं की. तर या ठिकाणी आता मी अशा 4 तयार करून घेतलेल्या आहे उंटाच्या पायासाठी. आणि त्यानंतर ही क्ले घेणार आहे, ती आपल्याला मिक्स करून घ्यायची असते. तर एकत्र दोघं गोळे जे आहेत ते एकत्र तयार करून घेणार आहे मी, मिक्स करून घेणार आहे हातावर. त्यानंतर या ठिकाणी ना आपण अशी जर क्ले आपल्याकडे नसेल तर आपण एमसील पण घेऊ शकतो, एमसीलने पण छान होतं ते. तर एमसील पण कसं वाळल्यानंतर हार्ड होऊन जातं, तर आपल्याला म्हणजे आणि आकार द्यायलाही तेही सोपं पडतं. तर जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही यूज करू शकतात. तर इकडे आता हा एक गोळा तर काढून घेतला आहे, दुसरा पण काढून घेते. खूप मोठा बॉक्स पण याचा मिळतो, पण असे पाऊच पण आपल्याला परवडतात आणि ते पण आणले ना तर तेही चालतं. तर या ठिकाणी आता एक गोळा तयार करून घेतला आहे, पण ती घेतलेली आहे जुनी आणि याला मी वर क्लेचं हे असं कोटिंग करून घेतलेलं आहे. उंटाची मान तयार झालेली आहे. त्यानंतर ही पण ती घेतलेली आहे. तर या ठिकाणी पण असं लावून घेणार आहोत, म्हणजे चिकटून घेणार आहोत. क्लेनेच आपण चिकटवणार आहोत आणि खाली थोडंसं गोंद वगैरे लावलं तर मग राहतं ते. तर बघूया आता कसं काय करायचं ते. तर या ठिकाणी थोडंसं आता गोंद लावून घेते मग मी, म्हणजे फॅब्रिक ग्लू येतो तर तो लावून घेते आणि त्यावर मग क्ले लावून मग ते उंटाची जी मान आहे तर ती आपण त्या ठिकाणी लावून घेणार आहे. तर या ठिकाणी काय झालं ना की पणती छोटी झाली आहे आणि उंटाची मान खूप हेवी झालेली आहे, पण तरी मी आता लावण्याचा प्रयत्न करते की म्हटलं लावून घेऊया. तर एखाद्या वेळेस म्हटलं ते ओलं आहे, कारण क्ले ना असं वाळायला वेळ लागते, तर त्यामुळे मग ते एखाद्या वेळेस म्हटलं खाली येत असेल वजनामुळे. तर बघूया आता काय होतं ते, तर लावून घेते या ठिकाणी आणि ते वाळेपर्यंत आपल्याला थांबावं लागणार आहे आता थोडंसं. तर म्हटलं वाळलं की मग आपण पुढचं करूया. तर या ठिकाणी अशी लावून घेते थोडंसं. तर याच्यापेक्षा एमसील लवकर वाळतं असं माझ्या लक्षात आलं आहे. तर ते वाळल्यानंतर मग पुढं मी क्लेनेच असे बारीक डिझाईन करून घेतलेली आहे. खूप जास्त बटबटीत किंवा गचगच असं केलेलं नाही आहे त्याच्यावर. तर पण तिच्या वरच्या साईडला आणि पुढे थोडंसं उंटाच्या मानेजवळ थोडंसं आपण करणार आहे. उंट वाटायला पाहिजे असं त्याचा प्रॉपर जे आहे ते डोळे वगैरे ते करणार आहे. त्यानंतर मग इकडे ना आता पाय मी तयार करून घेतले. त्याला आधी कलर करून घेतलं होतं आणि नंतर म्हटलं ते कलर करायला थोडंसं वैताग येईल, त्यामुळे मग आधीच कलर करून घेतलं. आणि जे पाय आहेत ना ते पण मी क्लेच्या सहाय्याने असं चिकटून दिले. तर त्यालाही वेळ लागत होता वाळायला, तर बराच वेळ असं मी त्याला पकडून ठेवलं. त्यानंतर वाटलं की थोडं लागलं आहे असं, तर म्हटलं आता चला याची शेपटी वगैरे करून घेऊया म्हटलं, कारण ती क्लेचा गोळा आहे ना लागलीच म्हणजे घट्ट व्हायला लागतो, आपण तो यूज करायचा लागलीच, किंवा मग जेवढं आपल्याला लागतं ना तेवढंच काढायचं असतं. तर या ठिकाणी आता बघू शकता तुम्ही. आणि उंटाला पुढे पण मी डोळे करून घेतले. त्यानंतर दोरी त्याची गळ्यात जी असते तर ती पण करून घेतलेली आहे. आता वाळते ती पण. आणि इकडे आपलं आता शेपूट करण्याचं काम चाललेलं आहे. मुलांचं चाललं होतं तरी की यार मम्मा तू काय बनवते, तर म्हटलं बघूया आता फायनली काय दिसतंय तुम्हाला, ते काय तयार होऊन येतं. तर इकडे आता करून घेतलेलं आहे आपण रेडी. आणि नंतर मग ना स्वयंपाकाची वेळ झाली होती, तर आम्हाला ना पुलाव करायचा होता, मटण पुलाव. तर या ठिकाणी आता स्वयंपाकाची तयारी चाललेली होती माझी आणि मटण आणलेलं होतं ते चांगलं स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर म्हटलं शिजवून घेऊया आणि मग नंतर करता येईल म्हटलं पुलाव. तर मग म्हटलं आता बाकीचं राहिलेलं काम आपण स्वयंपाक झाल्यावरच करूया म्हटलं. तर तुम्हाला दाखवणार आहे कसा रेडी झालेला आहे आपले उंट पणतीपासनं. तर या ठिकाणी आता फोडणी देऊन घेते आणि मटण शिजायला टाकते. एका बाजूला आता कांदा, जिरे मग आणि हळद घालून छान अशी फोडणी दिली. नंतर लसूण पेस्ट पण घातलेली होती त्याच्यामध्ये आणि छान अशी फोडणी दिल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मटण धुवून घ्यायचं आहे आणि मग ते घालायचं आहे. ते मटण कसं लवकर शिजत नाही, त्यामुळे मग त्याला ना थोडंसं शिजवून घेऊ आपण 2 ते 3 शिट्ट्या करून. आणि मग नंतर मग राईससोबत एवढं काही शिट्ट्या घ्याव्या लागत नाही आपल्याला, 2 शिट्ट्यांमध्ये होतं. तर या ठिकाणी आता स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि फोडणी दिली. त्यानंतर असं सूप तयार करून घेतलं मटणाचं. आणि मग आता आपण पुलावची फोडणी देणार आहे. तर हा खडा मसाला आहे, तमालपत्र आहे, दालचिनी, त्यानंतर चक्री फूल आणि तेजपान, 2 मिऱ्या, 2 लवंगा आणि इकडे केसर पण आणलं होतं मिस्टरांनी, तर केसर पण घाल म्हणे त्यामध्ये, म्हटलं ठीक आहे. मग केसर दुधामध्ये थोडंसं चिमूटभर टाकून ठेवला होता. इकडे आता फोडणी दिली आहे जिरे मोहरी, त्यानंतर घातलं मी, लसूणची पेस्ट आणि थोडासा काळा मसाला म्हणजे कांदा खोबऱ्याचा मसाला घातला होता. आणि मग त्यामध्ये लाल तिखट वगैरे सगळं आपण जे मसाले आपण घालतो पुलावमध्ये ते घातले आणि वरून ते केसरचं मिश्रण घातलं. त्यानंतर इकडे आता शिट्ट्या घेणार होते, तोपर्यंत त्यांना थोडी भाजी पण खायची होती पुलावसोबत. तर मग थोडीशीच अगदी वाटीवर भाजी केली आहे, तर थोडीशी फोडणी दिली त्याला पण लाल तिखट वगैरे घालून, हळद घालून, थोडासा कांदा खोबऱ्याचा मसाला घालून आणि त्यानंतर मग भाजी पण आपली रेडी करून घेतली एका बाजूला. तर कधीतरी बदल म्हणून पुलाव वगैरे पण मटणाचा छान होतो आणि बदल म्हणून कधीतरी करायला काय हरकत नाही. तर इकडे आता झाला होता जवळजवळ स्वयंपाक माझा, आता एवढी फोडणी दिली की मग झाला होता. या ठिकाणी आता मसाला छान फ्राय झाला आहे आणि ही वाटीभर भाजी अगदी थोडीशीच करायची होती म्हणून वाटीभरच सूप पण काढलेलं होतं आणि बिर्याणी आपली रेडी झालेली आहे. आणि उंट आपला असा काही रेडी झालेला आहे. फ्रेंड्स, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.